Ratnagiri जिल्ह्यातील खेड तालुक्यातील करटेल गावातील एक आदर्श व्यक्तिमत्व, रत्नागिरी जिल्ह्याचे माजी सभापती, शिवसेनेचे रत्नागिरी जिल्हाध्यक्ष रामदास भाईंचे खंदे समर्थक, शिवसेनेचे रत्नागिरी जिल्ह्यातील एक महत्त्वाचा आधार सन्माननीय श्री शशिकांतदादा चव्हाण साहेब, प्रामाणिक सामाजिक बांधिलकीशी एकनिष्ठ सामाजिक कार्याची आवड असणारे, रत्नागिरी जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष म्हणून केलेली आपण सेवा याबद्दल आम्हाला आपला सार्थ अभिमान आहे. आपलं कार्य रत्नागिरी जिल्ह्यासाठी एक आदर्श आहे. आम्हाला आपला अभिमान आहे. आमचे बंधू रत्नागिरी जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आज त्यांच्या आलेल्या वाढदिवसानिमित्त त्यांना सातगाव प्रतिष्ठानच्या, सातगाव भोसले प्रतिष्ठानच्या, भारतीय लोक आधारच्या वतीनं लाख लाख हार्दिक शुभेच्छा. तुमच्यामध्ये असलेली चिकाटी खरंच वाखाणण्याजोग्य आहे. आपल्या सहृदयतेमुळे समाजातील असंख्य लोकांवर सकारात्मक प्रभाव पडलेला आहे. समाजात अमूल्य योगदान दिलेलं आहे. तुमचं कार्य खऱ्या अर्थानं हृदयाला भिडणारं आहे. लोकांचं जीवन उजळलेलं आहे. पक्षासाठी, समाजासाठी आपण जे कार्य चालू ठेवले ते नक्कीच प्रेरणादायी आहे आणि तुम्ही नेहमी दुसऱ्यांसाठी खूप काही कार्य करत असता आणि हे सर्व गुणसंपन्न, वैशिष्ट्यपूर्ण आणि परमभाग्याचा ऋणानुबंध योगदान आहे. संघर्षरूपी जीवनातील या नव्या स्वारीस पुनश्च विजयी व्हावं. आपल्या आयुष्यात आपणास हवे ते मिळो हीच जन्मदिनी प्रार्थना. आपल्या जन्मदिनाच्या निमित्ताने या पावनघडीस आसमंत सारा तोफानी हादरवून सोडावं. तुतारी, चौघडा, ढोल ताशांच्या गजरात स्वराज्याचं हे आसमंत निनादून टाकावं. रयतेशाही हत्तीवरून मिठाई वाटावी. संघर्षरूपी जीवनातील या नवीन स्वारीस पुनश्च विजयी व्हावं. आपल्या आयुष्यात आपणास हवे ते मिळो ही जन्मदिनी प्रार्थना. तुमच्या जीवनात तुम्हाला रायगडाची श्रीमंती, राजगडाची शक्ती, शिवनेरी गडाची भव्यता, पन्हाळगडाचे सौंदर्य, विशाळगडाची उंची लाभो. आई तुळजाभवानी सदैव आपल्या पाठीशी उभी राहो आणि आपणास उदंड आयुष्याच्या हार्दिक शुभेच्छा. आयुष्याच्या या पायरीवर तुमच्या नव्या जगातील नव्या स्वप्नांना बहर येऊ दे. तुमच्या इच्छा, तुमच्या आकांक्षा उंच उंच भरारी घेऊ दे. आमच्या मनात एकच इच्छा, आपणास उदंड आयुष्य लाभू दे. श्री संदीप भोसले, सौ अश्विनी संदीप भोसले, शिवसेना विधानसभा प्रमुख, भारतीय लोक आधार सातगाव भोसले प्रतिष्ठान मुंबई, सातगाव ग्रामविकास प्रतिष्ठान मुंबई, श्रीराम ग्रामीण विकास मंडळ सातगाव, मराठा सामाजिक संस्था मुंबई, सन्मित्र विकास मंडळ तिसंगी, जय भवानी मित्रमंडळ Tisangi, Anti Corruption Foundation of India, Food and Drugs Consumer Welfare, Mukti Mahila Mandal Santacruz परिवारातर्फे आपणास मनपूर्वक शुभेच्छा.
बॅनर लागल चौका चौकात, गाव सारा नाचतोय जोशात, हाय गाजा बाजा त्याच्याच नावाचा. आर बड्डे माझ्या लाड.